माजी आमदार Vijay Shivtare यांनी पुन्हा एकदा पवार कुटुंबावरती जोरदार हल्लाबोल केला. दोन पिढ्या पवारांना मतं दिली पण पाणीही मिळालं नाही ही टीका त्यांनी केली. कुणाच्या तरी पत्नी आहेत म्हणून मतं द्यायची का? ताई आणि वहिनी हे राजकारणात चुकीचं आहे असं शिवतारेंनी म्हटलं. समाजात योगदान नसलेल्यांना मतदान का करायचं या शब्दांमध्ये त्यांनी अजित पवार यांच्यावरती हल्लाबोल केला. दरम्यान स्थानिक राजकारणामध्ये काही मतभेद मनभेद असतात, लवकरच ते मिटतील हा विश्वास भाजपाचे प्रदेश अध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी व्यक्त केला.
चाळीस पंचेचाळीस वर्ष आम्ही पुन्हा पुन्हा दोन पिढ्या पवारांनाच मतदान करत येतोय. त्याच्या बदल्यामध्ये बारामती शहर सोडून बारामतीच्या पश्चिम भागामध्ये सुद्धा दोन अडीच लाख लोकांना आजही प्यायला पाणी नाही बारामती तालुक्यात. आता माझ्याच सौभाग्यवतीला मतं द्या असं जर बोलायला लागलं, ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन समाजात काही नाही, का मतं द्यायची?
एक राजकारणामध्ये काही मनमुटाव असतात, काही मतभेद असतात, काही ठिकाणी मनभेदही होतात. तर मनभेद आणि मतभेद हे लवकर विसरले जातात. त्यामुळं मला वाटतं माननीय शिवतारेजी असतील, अजितदादाजी असतील, जे काही मतमतांतर झाले असतील, मनभेद झाले असतील, त्यांच्या स्तरावर ते लवकरच निर्णय घेतील.